चला, आम्ही आता पोचलोय Mumbai airport वरती.
When you're shy, 'cause I feel like you're up to something.
आता बॉस्टनच्या धर्तीवर पाय ठेवला आहे, खूप आनंद होतोय.
Fuck that you're up to something scandalous. Taste my bitter heart, you know it makes you blush.
नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि अमेरिकन लाईफ मराठी वाईबवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस माझ्यासाठी खूप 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 स्पेशल आहे, कारण आज माझे आई बाबा आणि बहीण हे इंडियावरनं, पुण्यावरनं पहिल्यांदा अमेरिकेत मला भेटण्यासाठी येत आहेत. आम्ही एक वर्षानंतर भेटणार आहोत. एक वर्ष आधी मी पुण्याला गेलेले आणि आज अ, ते इकडे येत आहेत. सो खूप आनंद होतोय. तर अ, काय करू काय नको असं होतंय. आत्ता दुपारचे अ, दोन वाजलेत आणि त्यांची फ्लाईट लँड झाली आहे. तर आम्ही बॉस्टन एअरपोर्टला त्यांना पिकअप करायला चाललोय.
आता आम्ही चाललो आहे यू एसला, म्हणजेच भक्तीकडे बॉस्टनला, भक्ती आणि सुमेध दादाला भेटायला. आणि I am so excited की माझा पहिला विमान प्रवास आहे, इंटरनॅशनल विमान प्रवास. आमचं लगेज लोड होत आहे, इथं बॅगा भरणं चालू आहे. आई आहे, आजी सोडायला आली आहे आम्हाला. इथं बाबा आहे. Where you go?
चला, आम्ही आता पोचलोय मुंबई एअरपोर्ट वरती आणि सगळं सामान, बापरे, सगळं सामान घेऊन चाललोय आता. आज खूप गर्दी दिसते एअरपोर्ट वरती, लाईन बरीच आहे आज एंट्रीसाठी.
Security check in आता झालं आहे आणि बोर्डिंग पास सुद्धा मिळाला आहे. आम्ही बॅगा घेऊन असे चाललो आहोत. आमच्या बॅगा सगळ्या बसल्या आहेत, प्लेनमध्ये गेल्या आहेत. सो त्या आता आम्हाला डायरेक्ट बॉस्टनला गेल्यावरच आमच्या ताब्यात मिळतील. दुबईच्या फ्लाईटमध्ये बसलो आहोत आणि काही लोकांचे बोर्डिंग चालू आहे. So we are waiting to take off. हे असे जाणार आहोत आम्ही मुंबई ते दुबई फ्लाईटने.
भारतातून यू एसला येणं म्हणजे खूप मोठा आणि कंटाळवाणा प्रवास असतो. मुंबई टू दुबई आणि दुबई टू बॉस्टन असा प्रवास एकूण अठरा ते वीस तासांचा असतो.
येस, आम्ही आलो आहे दुबईच्या एअरपोर्टला. जस्ट लँड झालो आम्ही इथे आणि इथे आमची फ्लाईट आहे रात सकाळी आठ वाजता. सो आम्ही इथेच दहा बारा तास एक झोप काढणार आहे तोपर्यंत. एअरपोर्टसुद्धा इतका मोठा आहे, म्हणजे खूप फिरायला आहे सगळं, इतकं छान दिसतं सगळं.
Good morning. दुबईच्या एअरपोर्टवरती बोस्टनच्या फ्लाईटची वाट बघत बसली आहे.
अजून थोडा वेळ आहे बोर्डिंग सुरू व्हायला. खूप एक्सायटेड आहे भक्तीकडे जाण्यासाठी. लेकीच्याकडे चालले. पूर्वी माझ्या लहानपणी एक गोष्ट सांगितली जायची. एक म्हातारी आपल्या मुलीला भेटायला जाते भोपळ्यात बसून आणि म्हणते, चल रे भोपळ्या टुडुक टुडुक, लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडीमुडी होते आणि मग परत येते. आता मी भक्तीकडे चालली आहे तर मला ही गोष्ट थोडीशी बदलावीशी वाटते की लेकीकडे जाते, तिच्याकडे सॅलेड, फ्रुट्स, ओट्स असं सगळं खाते आणि मग जरा शिडशिडीत होऊन परत येते. बघूया तर मग आता काय होतंय भक्तीकडे, काय काय ती खायला घालतेय मला.
बटाट्याचा साईज बघा. घरी सगळ्यांना वाटतं की आम्ही मोस्टली इथे सॅलड वगैरेच खातो, पण तसं काही नाहीये. कच्ची दाबेलीची तयारी करते संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी, जसं तुम्हाला दिसतच असेल, कारण हे लोक अराउंड टू थर्टीला लँड होतील आणि इमिग्रेशन करून कस्टमच्या रांगेतनं बाहेर येईपर्यंत साडेचार पाच वगैरे वाजतील. तर अ, संध्याकाळच्या स्नॅक्सची तयारी चालू आहे माझी आत्ता आणि यानंतर जेवणाची सुद्धा. इथे माझ्या बाबांना आवडते म्हणून खीर करते आणि दुसरीकडे हा दाबेलीसाठी मसाला. खीर झाली आहे, अ, भात झाला, डाळ लावायची आमटीसाठी आणि आता आपण अ, कच्ची दाबेलीसाठीचा मसाला तयार करून ठेवूयात. त्यासाठी मी बटाटे उकडून ठेवलेत. मसाला माझा रेडी आहे. So we just have to mix it up. Masala is ready. दुसरीकडे आमटी भातासाठी कुकर लावला आणि यांची फ्लाईट दुबईवरून अमेरिकेच्या दिशेने उडाली.
हॅलो, आम्ही आता बॉस्टनच्या प्लेनमध्ये बसलो आहे. प्लेन निघाला आहे आणि हे एमिरेट्सवाल्यांनी किट दिलं आहे. यात हे आहे सगळं, ब्रश आहे आणि हँड ग्लव्स वगैरे दिले आहे, थंडी नको वाजायला म्हणून. सो भेटू आता बॉस्टनमध्ये. बाय.
Welcome to Boston.
आम्ही आता बॉस्टनच्या धरतीवर पाय ठेवला आहे. खूप आनंद होतोय.
आता निघालेलो आहोत आम्ही एअरपोर्टला जायला आणि अ, जवळपास फॉर्टी फाईव्ह माइल्स आहे इकडनं एअरपोर्ट आणि दीड तास लागणार आहे आम्हाला पोहोचायला. आता त्यांची फ्लाईट लँड झाली आहे. इमिग्रेशन होऊन बॅगा घेऊन कस्टम चेक मधनं बाहेर येईपर्यंत त्यांना ऑलमोस्ट अजून एक दीड तास लागू शकतो. खूप एक्साइटमेंट आहे.
बॉस्टनमध्ये एंटर करताना असे टनल्स असतात आणि हा एअरपोर्टचा टनल आहे, सिटीमध्ये जाण्यासाठी दुसरा टनल आहे. आणि साईडला या ज्या ब्लू लाईन्स दिसत आहेत त्याचा अर्थ असा की आपण सी लेवलला और त्याच्या खाली आहोत आता. दहा मिनिटं उरलेत एअरपोर्टला पोहोचायला आणि बॉस्टन बघू शकता तुम्ही. हे प्रुडेन्शियल आहे, इकडे पण आपण जाऊयात लवकरच. मागच्या ब्लॉगमध्ये, स्प्रिंगच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली प्रुडेन्शियल वॉक करताना. एअरपोर्टला खूप गर्दी असते, तर दहा मिनिटाच्या वर तुम्ही गाडी थांबवू शकत नाही तिथे, म्हणजे ॲक्च्युअल अरायवल्सच्या टर्मिनलला. तर पटकन ते लोक बाहेर आलेले आहेत आता आणि आम्ही पोचतोच आहोत.
आता पकड आता.
सुंदर आहे, सुंदर आहे.
एकदम पुण्यासारखं आहे, म्हणजे जुना आहे.
आम्ही आता गाडीत बसलोय सगळे आणि निघालोय. एक तास आहे घरी पोचायला.
वाजता <laughs> थांबून
A few moments later.
जेवण फायनली झाले दोन तासानंतर. भरलं का ढिरकू?
भरलं भरलं.
तिथून काहीतरी
कुणालाच माहित नसतं.
धाडसच केलं ते.
खरंच आजचा दिवस कसा गेला काहीही कळालं नाही आणि बरेच दिवसांनी घर एकदम भरल्यासारखं वाटतंय. खूप आनंद होतोय. आता सगळ्यांची जेवणं झाली आणि मी सगळ्यांसाठी कॉफी केली.
एकदम छान कॉफी पिताना मजा येते.
तर आम्हाला इंडियात आल्यासारखं वाटतंय. आम्ही पित नसलो कॉफी जरी तरी बघून चांगलं वाटतंय, कोणीतरी कॉफी पितंय.
भारतामध्ये आता ह्यावेळी कॉफी पितात नाही तर आईस्क्रीम खातात.
हो.
कितीही ऑडिओ कॉल्स आणि व्हिडिओ कॉल्सवर बोललो तरी आपल्या घरच्यांना बरेच वर्षांनी प्रत्यक्षात भेटण्याचा आनंद हा शब्दांमध्ये व्यक्त न होणारा आहे. आपल्या फॅमिलीपासून लांब राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या भावना काही अशाच असतील आणि ही तर फक्त सुरुवात आहे. अशाच फॅमिलीबरोबरच्या गमती जमती, ट्रिप्स सगळं काही शेअर करायचं आहे तुमच्यासोबत. आजचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करताना खूप छान वाटलं आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर अमेरिकन लाईफ मराठी वाईबला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.